कष्टी पावावे निर्मावी रक्षावे सुरवर वंदना. देव जय देव जय मंगलमूर्ती. गुड मॉर्निंग, स्वागत आहे सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. चला तर सकाळचं सर्व आवरलंय आणि आज मी घेवड्याच्या शेंगा बनवते. त्यासाठी ते इथं मिठामध्ये उकडायला टाकलंय आणि मम्मी पीठ मळू राहिल्या. मम्मी एवढं सगळं पीठ का बरं मळताय आज तुम्ही?
अगं ते नारायणगिरी सप्ताह आहे ना, त्याच्यामुळे मग पोळ्या काही चपात्या काही द्यायच्या आहे ना, त्याच्यामुळे.
तिथं काही पुरणाच्या पोळ्या द्यायच्या आहे आणि चपात्या पण द्यायच्या आहे. तर मम्मी त्यासाठीच एवढं सगळं पीठ मळते. भाजी वगैरे तर झाली बनवून, पोळ्या ते पण बनवून झालंय आणि 2-3 पोळ्या राहिल्या मग त्या मी बनवते, कारण की मम्मीला ना आत्याला त्या सप्त्याला ते पोळ्या घेऊन जाणार आहे ना, त्या पण चालल्या. आज गावातून गाडी जाणार आहे, तर मम्मी ना आत्या दोघी पण चालले. तीच तयारी चालू आहे त्यांची. बघा आत्या आवरताय. मम्मीने इथं मस्त बॅग वगैरे भरून ठेवली आहे, पाणी बॉटल घेतली, पोळ्या पण घेतल्या, स्कार्फ वगैरे. आणि संतोष आले खाली त्यांना नेऊन घालायला. चला तोपर्यंत माझ्या 2 पोळ्या बाकी, तेवढ्या पोळ्या बनवून घेते मी. हे बघा मम्मी बाहेर आवरून आल्या, आता येऊ राहिले अजून.
आता चाल.
झाली आत्याची पण तयारी. घाईघाईत आवरलं 5 मिनिटात त्यांनी. त्यांना जायचं काही फिक्स नव्हतं त्यांचं, अचानक निघाल्या मग अचानक चालले.
अचानक चाललो, काय करते
आता यायला रात्री 9-10 वाजायला बसले.
नाही वाजायचं.
काय मग?
एवढं लांब जायचं नेवास्याला ना.
आणि मग इकडं तेवढंच लांबी वरती बी
हा तरी पण टाइम लागन, जपून जा.
बर.
कार्पे कुरपे घेतले का? हाताने घेतलं कार्प?
हा घेतलं.
मग काय बोलायचं नाही असं वाटतं.
बरं बरं, Bye bye.
बोलायचं नाही.
चला आज परत पप्पा, मी आणि संतोष आम्ही तिघाच्या घरी. माझं किचन आवरायचं बाकी, थोडं आवरून घेते, धुणं धुवून येते.
हा, आता आवरून घे, मग धुणं धुवून मग जेवण करतो.
हा हे बघा संतोषनी झाडं आणले, येवल्याला गेले होते ते.
बाहेर काढ खाली काढ ना.
बघ दाखव कोणते कोणते झाडं आणले. संतोष घरी आले आणि पाऊस आला किती मोठा. अनबॉक्सिंग चालू आहे झाडांची.
इकून धर, इकून धर ना, खाली चालून इकून धर, खाली पीस धर बरं.
काढू लागू का? काय नाव याचं
तिचं नाव का
विसरले.
लक्षात नाही माझ्या.
तिथं असं असं करायचं,
काय?
असं ते गोल गोल फिरत नाही का, लोड व्हायला टाइम लागत तसं. याचं काय
ते कृष्ण कमळ आहे, पॅशन फ्रूट, पॅशन प्लांट,
हे काहीतरी काय नाव याचं, डॅफन डायफन डायफ्रन.
डेफर काहीतरी नाव त्याचं.
ही जास्वंद आहे, डायफन.
डायफर म्हणून डायफर काहीतरी.
ही पिंक कलरची जास्वंद आहे, हे डायफन आहे. हे 3 झाडं आणले.
येवल्याला कशाला गेले होते?
बँकेत काम होतं.
अच्छा, मग झालं काम? मग
उद्या परत जायचं.
ओके. काय कृष्ण कमळ संतोष नारळ फोडू राहिले कुरडीनं.
ते बाजा घालून घे. फोड त्याच्यावर हान, तिकडंच हाण वरच्यावर.
Thank you आम्हाला नारळ फोडून दिल्याबद्दल तुमचे आभारी आहोत आम्ही. 2-3 दिवसापासून मला खूप साऱ्या रिक्वेस्ट येत होत्या, कमेंट येत होत्या की संतोष केसांसाठी कोणतं औषध वापरता, कुठून आणता, पत्ता कुठला आहे, हे सगळं विचारत होते. तर आज संतोष तीच इन्फॉर्मेशन देणार आहे, ते केसांना कोणतं औषध वापरता, कसं यूज करता आणि कुठून आणता. सांगता का मला तुमच्या केसांसाठी कोणतं औषध वापरता काय? माझ्या सबस्क्रायबरांना ऐकायचं आहे की तुम्ही कोणतं औषध वापरता, कसं यूज करता ते सांगा प्लीज.
किट आहे, ही किट आहे ती.
एक
त्या किटमध्ये काय काय असतं, डर्मा रोलर आहे, I think 5 mm आहे, 5 mm I think. तर ह्या डर्मा रोलरने आधी मालिश करायची डोक्याला 5 मिनिट, ठीक आहे. त्या झाल्यानंतर एक मिनॉक्सिडिल ऑइल म्हणून आहे, तर हे सकाळी संध्याकाळी 1-1 ml डोक्याला लावायचं आणि पुन्हा थोडीशी मालिश करायची. मिनॉक्सिडिल ऑइल आहे ते लावायचं. आणि त्यात अजून एक अँटीफंगल लोशन म्हणून आहे, हे तुमच्या म्हणजे सपोज ते लावलं काही फंगस वगैरे लागू नये म्हणून हे अँटीफंगल लोशन आहे. तर डोक्याला तेल लावल्यानंतर अर्धा तासात हे लावायचं असतं.
म्हणजे काही केसांना प्रॉब्लेम नको यायला.
आणि एक हर्बल टॅबलेट्स म्हणून या 30 टॅबलेट असत्या.
ते कशासाठी असते?
तेच म्हणजे त्यात भरपूर काही आहे, भृंगराज, शतावरी, अर्जुन, आमला या गोष्टी ची टॅबलेट्स आहे. तर टॅबलेट्स पण म्हणजे हेअरसाठीच असतात त्या पण. 30 टॅबलेट आहे, तर तुम्ही रोज एक झोपायच्या वेळेस एक टॅबलेट घ्यायची असते त्यात. आणि एक शॅम्पू दिलेला आहे, केटॉसिस म्हणून एक शॅम्पू आहे. तर तो शॅम्पू हप्त्यातून 2 दिवस
यूज करायचा
यूज करायचा असतो. हप्त्यातून 2 दिवस वापरायचा. आणि तेल सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टाईम लावायचं.
दोन्ही टाईम.
ते 60 ml आहे, तर 30 ml सकाळी, 30 ml संध्याकाळी, म्हणजे 1-1 ml यूज करायचं आहे.
आणि ते डर्मल रोलरने सकाळी पण संध्याकाळी पण मालिश करायची ना.
मालिश करायची. हां, पहिले त्याने हे करायचे, नंतर मग ते तेल लावायचं.
आणि बेस्ट हे पण आहे ना, आपले केस जर कमी असले तर मग जास्त
हां, म्हणजे तुम्ही हे यूज करताना केस कमीच ठेवायचे, याच्यापेक्षा टक्कल केलं तर बेस्ट आहे, कारण की तुम्हाला मग 1 ml पेक्षा कमी तेलात तुमचं होऊन जातं, पूर्ण एरिया कवर होतो.
टक्कल. आणि पूर्ण केसांना म्हणजे कवर पण होतं आणि चांगलं पण असतं ना.
हां, आणि गळत नाही म्हणजे. आणि मेन म्हणजे ना, या दोन बॉटलमध्ये पावडर असते, ही पावडर त्या ऑइलमध्ये टाकायची असते. यात कसली पावडर आहे काय आहे ती मला माहीत नाही, याच्यावरती लेबल वगैरे काहीच नाही आहे. बाकी ज्या गोष्टी आहेत त्या ऑनलाईन भेटतील, बट ह्या गोष्टी नाही भेटत आहे, ही पावडर नाही भेटत, नाही कळत ते काय.
आणि ते तुम्ही जिथून आणता ते कुठून आणता काय त्यांनी सांगितलं
तो नाही सांगत काहीच कुठून आणतो माणूस. आणि तो म्हणजे बेसिकली तो डॉक्टर नाही आहे, डॉक्टर नाही, त्याचा दवाखाना नाही आहे, क्लिनिक वगैरे काहीच नाही आहे.
नाही का?
तो एक कॉमन माणूस आहे.
तो एक साधा माणूस आहे आपल्यासारखा.
तो ते किट आणतो कुठून आणि लोकांना देतो. तर मला असंच एका ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर भेटला, मी तेच जाऊन घेऊन आलो.
ओके
आणि मनमाडजवळच वडगाव म्हणून एक गाव आहे, तिथं तो भेटतो.
ओके.
माझ्या घरापासून 10 ते 15 किलोमीटर असेल.
आणि तुम्हाला मेसेज केलं तर चालेल ना इंस्टाग्रामला?
हां, मी त्याचा कॉन्टॅक्ट नंबर देऊ शकतो त्या माणसाचा, किंवा पाहिजे असेल तर मीही कुरिअर करू शकतो, पण मग थोडंसं मागं पुढं होईल जर टाईम भेटेल तर, कारण माझे फ्रेंड्स आहे, मी त्यांना 2-3 फ्रेंड्स त्यांना जर करतोय कुरिअर.
म्हणजे पाहिजे जर असेल कॉन्टॅक्ट मग त्यांना आले केस?
हां, माझा एका फ्रेंडला आलेत केस.
आणि तुम्हाला किती दिवसांनी केस आले?
मला सेकंड किट संपत आल्यावर, म्हणजे 1.5 किट झाल्यानंतरच आले होते. सेकंड किट पण चांगले आले होते केस.
ओके. आणि हे किती दिवस यूज करायचं आहे?
ते 8 महिने, 8 महिन्याची ट्रीटमेंट आहे.
ओके. चला 4 वाजले, चला 4 वाजले. मस्त पप्पासाठी माझ्यासाठी चहा बनवते, मग झाडझूड वगैरे करते. हे बघा, या चहा घ्यायला. स्वयंपाक बनवून घेते. आज मस्त बुका बनवायचं आहे आम्हाला. मी मम्मी त्या पण आले. कसा झाला तुमचा देवदेव?
बरोबर.
मस्त.
काय होतं जायला? हे बघा मम्मी तिने पोळ्यांचा आम्हाला खायला. नारायणगिरीजी महाराज यांच्या सप्त्याला गेल्या होत्या. आज आमच्या गावातून पोळ्या घेऊन गाडी जाती, तर ह्या दोघी पण गेल्या होत्या. नेवासाला होता ना मग
नाही, वैजापूर तालुक्यातच होतं.
कुठं आहे ते? म्हणजे किती?
पलीकडे नदीच्या इकडं होता, म्हणजे गोदावरीच्या काठाला.
हा का, जवळ होता का इथनं? असं.
नेवासा जवळ होतं तिकडून, पण
किती वाजेपर्यंत पोहोचले होते तिथं? 2 2.5 11 वाजले होते, 12 वाजले असं.
ते 11 11.
असं मग तिथे 1-1.5 तास थांबले असं.
हा,
तर लई टाइम झाला मग यायला.
तिडून पार 4ला निघालो आहे ना.
4ला निघाल्या का?
4ला निघालो.
कीर्तन ऐकलं तिथं?
कीर्तन नाही राहत आज, सुरत राहती. पंचपत्री होती फक्त, पंचपती होती आज.
हम्म, हम्म.
लगेच जेवण करून
ओके.
उद्यापासून कीर्तन सुरू.
उद्यापासून का? बरं बरं. चला, मम्मी ते आले, त्यांच्यासाठी मस्त चहा बनवते. प्रसाद आणलाय. आत्या दरवर्षी जात राहते सप्त्याला, म्हणजे 8 दिवस तिथंच थांबत्या, पण या वर्षी नाही थांबले त्या. काय माहित का बरं नाही थांबले, त्यांना नाही थांबायचं या वर्षी.
जोडी नाही.
जोडी नाही आज या वर्षी त्यांना कोणी, म्हणून नाही थांबल्या, नाही तर दरवर्षी त्या थांबत राहत्या. गिलक्याची भाजी बनवते. हे बघा, फोडणी वगैरे दिली मस्त. आणि गिलक्याची भाजी मी पहिल्यांदाच बनवते आणि लग्न झाल्यानंतर पण इथं पहिल्यांदा बनवते. इथं काही कोणाला गिलकं आवडत नाही, मला पण नाही आवडत, पण बनवते. पप्पांनी गिलके आणले होते, ते मला त्यांना आवडतं वाटतं. ते सकाळी मला म्हणे गिलके नाही बनवले, मग गिलक्याची भाजी बनवते आता. आज पहिल्यांदाच बनवते, बघू कशी होती ट्राय करून. तर भाजी झाली की पोळ्यांसाठी पीठ वगैरे मळून घेते, पोळ्या बनवते.
लय कर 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 करत्या, काय म्हणते ते ऐकू येत नाही.
मग तर काय,
आपण तर लय शांत नाही तर काय.
आमचे ब्लॉगर आहे भाऊ.
हा, ब्लॉक.
हम्म.
तो करायचा ना ग.
संतोषने झाडांची जागा बदलली, इथं ठेवले. मस्त छान वाटतंय ना इथं झाडं ते पहिल्यापेक्षा. हे भारी वाटतंय पहिल्यापेक्षा. पहिल्यांदाच ते खालीवर होते ना, ते चांगले नव्हते वाटत, मस्त वाटतंय. चला, आता सगळं आवरलंय, जेवण वगैरे झालं, भांडे किचन सगळं आवरून झालं. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.